हे ग्लास आहे ना, मी याला दिले, पण हा घरी घेऊन जात होता म्हणून याला इकडे बसविले.
बरोबर. Hey guys, welcome to my new blog. Guys, आज आपल्याला काम काय काय आहे माहिती आहे का? फायनली तुमच्या भावानी सकाळी सकाळी म्हणजे जे बिलं वगैरे जे काय होते, रिपोर्ट वगैरे ते काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर गाईज, आता आपल्याला सर्वात पहिले काम आहे, आपले काहीतरी 250 फायर एक्सटिंग्विशर येते नवीन, म्हणजे ABC type, CO2 type आणि वॉटर टाईप नाही का, टोटल मिळून काहीतरी 250 फायर एक्सटिंग्विशर येत आहे. आणि त्याच्यात मला ट्रान्सपोर्टवाल्याचा फोन पण आला होता का सर तुमचे फायर एक्सटिंग्विशर आलेले आहे. म्हटलं ठीक आहे, आलोच म्हटलं नाही का लवकरात लवकर लगेच. तर गाईज, आता आपल्याला सर्वात पहिले जायचं आहे आपल्या ऑफिसला. ऑफिसला गेल्यानंतर काय तिथं सगळे जे काही फायर एक्सटिंग्विशर आहे सगळे उतरून घ्यायचे आणि उतरून घेतल्यानंतर आपल्याला ते अनबॉक्सिंग पण करायचे आहे नाही का आता. आणि त्यानंतर लगेच आपल्याला आज डिलेवरी पण करायची. तर गाईज बघू आता लवकरात लवकर जाऊ, सगळे फायर एक्सटिंग्विशर डिलिव्हरी करूनच घेऊ आज काही पण करू. आणि त्याच्यात आपण आज बोलवलं आहे संकेत भाऊला. संकेत भाऊ पण लवकरात लवकर येतोय, म्हणजे त्याला कॉल केला होता तेव्हा तर तो झोपेलच होता, बट आता तो मला बोलला का एक 10-15 मिनटात मी लवकरात लवकर तिथं पोहोचतो. तर चला गाईज, लवकरात लवकर आता जाऊ आपण डायरेक्टली आपल्या ऑफिसला नाही का. आणि आपण आपली बसंती पण रात्री घरीच घेऊन आलेलो होतो, का आपण काय ऑफिसच्या इथं लावलेली नव्हती नाही का. तर आता बसंतीमध्येच जाणार आहे, कारण पाऊस वगैरे पण खूप चालू आहे. आलेलो आपल्या ऑफिसला आणि आता लवकरात लवकर आपली बसंती पण येते, म्हणजे जी गाडी आहे ट्रान्सपोर्टची ती येते. तर ती आल्यानंतर लगेच आपण लवकरात लवकर जे फायर एक्सटिंग्विशर आहे ते उतरून घेऊ नाही का. बघू शकते तुम्ही, पाऊस वगैरे पण चालू आहे, तर खतरनाक विषय होऊन जाणार आहे आज. बघू आता लवकरात लवकर उतरून घेऊ सिलेंडर. आपले जे फायर एक्सटिंग्विशर आहे सगळे, ते सगळे आलेले आहे. संकेत भाऊनी मी आणि अजून एक जण आला होता, तर आपण तिघांनी मिळून सगळे फायर एक्सटिंग्विशर उतरून घेतले. बघू शकते तुम्ही, हे बघा हे, त्यानंतर हे. आता लवकरात लवकर आपली जी बसंती आहे बसंती लोड करू आणि पटक्यान जेवढं होईल लवकर तेवढं लवकरात लवकर ही डिलिव्हरी करून टाकू. सो गाईज, फायनली आता आपण आहे ना जे काही फायर एक्सटिंग्विशर होते ते ॲक्च्युली अनबॉक्सिंग करायला खूप कंटाळा येत होता. तर गाईज आपण डायरेक्टली बसंतीमध्ये जेवढे बसलेले आपल्या तेवढी बसंतीमध्ये आपण गाईज बसून घेतलेले आहे. बघा, बघू शकते तुम्ही गाईज. आता बघू डबल चक्कर मारू नाही का आपण, परत येऊ आता. हे झालं का परत एक चक्कर मारू. ओके, फायनली आता आपण निघालो आहे. बघू शकते मागं तुम्ही आणि बसंती किती लोड आहे. ॲक्च्युली आपलं लोड पूर्ण झालं नाही, तर आपण डबल चक्कर मारणार आहे नाही का गाईज इथं.
हे गाईज, फायनली आता आपण आलेलो आहे इथं आपल्या साईटवर, जिथं आपल्याला फायर एक्सटिंग्विशरची डिलिव्हरी करायची नाही का. तर गाईज, बघू शकते तुम्ही पार्किंग किती मोठी. अरे बापरे, एकदम खतरनाक विषय नाही का. आपण मटेरियल उतरवायला पण आपलं चालू केलेलं आहे गाईज. आता लवकरात लवकर जे काही सगळं फायर एक्सटिंग्विशर आहे सगळे उतरून घेऊ, त्यानंतर परत जायचं आहे आणि परत यायचं आहे आपल्याला नाही का. इथले काही फायर एक्सटिंग्विशर उतरवले आता आपण हे वाले, तर आता परत बाकीचे काही फायर एक्सटिंग्विशर ते घेऊन येऊ. पार्किंग तर लय मोठी आहे, कारण धांदळ डायरेक्ट. पण सेकंड टाइम परत आपली बसंती लोड केली आहे. आता गाईज, आपण चाललोय तपोवनला आणि त्यानंतर तिथून आपण निघणार डायरेक्टली गंगापूर रोडला नाही का, म्हणजे तिथं पण आपल्याला डिलिव्हरी करायची आहे. तर लवकरात लवकर जाऊ आणि त्याच्या अगोदर सर्वात पहिले आपल्याला काम आहे, आपली जी बसंती आहे बसंतीचं पोट भरायचं आहे नाही का. तर गाईज, सगळ्यात पहिले जाऊ, बसंतीचं पोट भरू आणि त्यानंतर आपण निघू डायरेक्टली आपल्या प्रवासाला. आता साईटवर नाही का, म्हणजे तुम्ही बिल्डिंग एवढी मोठी ना प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे मागाशी जे तुम्हाला मी जी पार्किंग वगैरे जी दाखवली, ती पार्किंगची बिल्डिंग जी आहे वरती एवढी मोठी ना, खतरनाक आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी आता गाईस, खतरनाक आहे नाही का, म्हणजे डायरेक्ट विषय एकदम गंभीर आहे. थोडी तिडकी नाही ना बिल्डिंग, लय लय मोठी बिल्डिंग आहे बघा. इथं टोटल काहीतरी गाईज 75 फायर एक्सटिंग्विशर लागणार आहे नाही का. तर आपला पहिला लॉट झाला होता, आता दुसरा लॉट घेऊन आलोय आपण आणि त्यानंतर आपण जाणार आहे सातपूरला, म्हणजे गंगापूर रोडच्या तिकडे नाही का. तर चला गाईज, आता लवकरात लवकर इथले फायर एक्सटिंग्विशर उतरून घेऊ, म्हणजे आपले दुसरे फायर एक्सटिंग्विशर पण द्यायला, डिलिव्हरी द्यायला आपल्याला. गाईज, आता लवकरात लवकर फायर एक्सटिंग्विशर आपण जेवढे आहे ते उतरून घेऊ नाही का. हे बघा, ही आत्ता गाडी लोड करून आणलेली आणि हे अगोदरच्या आपण इथं उतरवले. आजचा जो टार्गेट होता तो पूर्ण झालेला आहे, म्हणजे डिलिव्हरीचा बरं का फक्त. आणि पाऊस तर एवढा डेंजर चालू आहे, खतरनाक विषय डायरेक्ट, म्हणजे कंटिन्यू वायफर चालू ठेवायला लागतंय नाही का गाईज आपल्याला. आता ऑफिसला जाऊ आणि जे काही बॉक्स उरलेले ते सगळे अनबॉक्सिंग करून घेऊ नाही का. चलो. आणि आपण इथलं काम पण चालू केलंय नाही का. आता हे बघा, बघू शकताय तुम्ही. आता लवकरात लवकर जेवढे पण फायर एक्सटिंग्विशर आहे सगळे पटापट अनबॉक्सिंग करून घेऊ आणि मध्ये ठेवून देऊ नाही का आपण. आणि बसंतीमध्ये पण 2-3 फायर एक्सटिंग्विशर टाकायचे होते, ते पण टाकून देऊ लवकरात लवकर. जे काही फायर एक्सटिंग्विशर होते सगळे अनबॉक्सिंग करून झालेले आपले. आणि एवढा पसारा झालेला होता प्रमाणाच्या बाहेर नाही का, तरी आपण काही बाकीचा काही पसारा जो आहे तो सगळा आपण फेकून आलोय. फेकून म्हणजे घास होता तो, तर तो घास आपण जनावरांसाठी ठेवलेला आहे. आणि हे जे फायर एक्सटिंग्विशर आहे, हे सगळे आपण आत्ता अनबॉक्सिंग केलेले आहे, नाही का? तर काहीच कोणाला जर फायर एक्सटिंग्विशर वगैरे जर लागत असतील नवीन वगैरे, तर कॉन्टॅक्ट करा मला किंवा कमेंट करा किंवा मेसेज करा, भेटून जाईल, नाही का? रेट वगैरे सर्व काही भेटून जाईल तुम्हाला. चला, संकेत भाऊंला सोडायला, नाही का, त्यांच्या त्यांच्या घरी. तर संकेत भाऊला घरी सोडून देऊ, कारण आपलं सगळं काम झालेलं आहे आज आणि जेवण वगैरे काहीच झालं नाही. 5:30 वाजले आणि विचार करा. तर बघू घरी जाऊन मग जेवण वगैरे करू. गाईज, फायनली आता घरी आलेलो आहे आणि तुमचा भाऊ मस्त रेडी झालेला आहे. त्याच्यात आपल्या घरी आलेला आहे स्टँडर्ड भिकारी. भाऊनी तुम्हाला सांगितलं नाही का, फोन घेतलेला आहे. तर गाईज, आता आपण चाललेलो आहे भंडाऱ्याला, बट त्याच्या अगोदर आपल्याला जायचं आहे सर्वात पहिले प्रेम भाईकडे, नाही का?
भाऊला दाखव गरीब इधर आ.
प्रेम भाईच्या घरी जायचं आहे आपल्याला.
हा आमच्यातला सर्वात जास्त गरीब आहे, सगळ्यात गरीब, सगळ्यात भोळा आणि भांडणापासून खूप लांब राहतो हा.
आणि त्याच्यात आपल्यातला छोटा हत्ती पण आहे आपल्यासोबत, बघू शकताय तुम्ही. हा, <laughs> चला गाईज, लवकरात लवकर जाऊ प्रेम भाईच्या घरी, आपल्याला तिथं प्रसाद घ्यायचा आज.
हा ग्लास वाटप आहे.
ग्लास वाटायला येऊ शकते तुम्ही ग्लास घ्यायला.
बस, जास्त नाही दाखवते गाईस.
हा ग्लास.
हे ग्लास आहे ना, मी याला दिले, पण हा घरी घेऊन जात होता म्हणून याला इकडे बसविले.
बरोबर. सो गाईज, फायनली आता घरी आलेलो आहे आपण आणि आपलं दिवसभरातलं पूर्ण म्हणजे जे काही काम होतं ते सगळं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर जेवढं पण टार्गेट होता कामाचा तो पण झालेला आहे. त्यानंतर गाईज, आज आपल्या कॉलनीमध्ये होता गणपतीचा भंडारा आणि आपण तिथं पण जाऊन आलेलो आहे. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं काही बघायला भेटेलच. तर चला भावांना, भेटू मग आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. चलो.